शिरोळ पंचगंगा नदीला पुन्हा जलपर्णीचा विळखा, पाणी प्रदूषणात झाली वाढ, जलपर्णी काढण्याची जनतेची मागणी. शिरोळ तालुक्याची जीवनदायिनी म्हणून ओळखली जाणाऱ्या पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर आणि बिकट होत चाललाय. प्रशासनातील दुर्लक्षामुळे पंचगंगा प्रदूषण प्रश्न म्हणजे भिजत घोंगडे असाच झालाय. शिरोळ येथील पंचगंगा नदी पात्राला पुन्हा एकदा जलपर्णीचा मोठा विळखा पडलाय. त्यामुळे जलचर प्राण्यांना धोका झाला असून पाणी प्रदूषणातही वाढ होत आहे. त्यामुळे तात्काळ प्रशासनाने लक्ष घालून नदीपात्रातील जलपर्णी काढण्याची मोहीम हाती घ्यावी अशी मागणी पंचगंगा नदीकाठातील शेतकरी आणि नागरिकांच्या मधून व्यक्त होऊ लागली आहे. एकेकाळी शिरोळ तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी जीवनदायिनी नदी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंचगंगा नदीला प्रदूषणाचा मोठा फटका बसत आहे. याकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष जबाबदार असल्याची मानसिकता तालुक्यातील जनतेची झाली आहे. गेल्या 20 वर्षापासून पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न सोडवण्यास प्रशासनाला अपयश आले. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचं जीवन धोक्यात आलंय. या परिसरात कॅन्सरचे प्रमाण वाढल्याने आजाराने लोक अनेक नागरिकांचे बळी गेलेले आहेत. तरीही याचं गांभीर्याने प्रशासनाला उरलेलं नाही. विविध कारखान्याचे रासायनिक मैला मिश्रित पाणी, विविध शहर आणि गावातील सांडपाणी हे सर्व पाणी पंचगंगा नदीत मिसळत गेले आणि पंचगंगा नदी गटारगंगा बनली. अशातच सातत्याने पंचगंगा नदी पात्रास जलपर्णीचा विळखा पडत आहे. याकडेही प्रशासनाने गांभीर्याने घेतलं नाही. सध्या शिरोळ येथील पंचगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी साठली आहे. त्यामुळे जलचर प्राण्यांना धोका पोहोचून नदी प्रदूषणात वाढ होत आहे. परिणामी जनावर व मानवी आरोग्यास धोका निर्माण झालाय. गेल्या वर्षी समाधानकारक पाऊस झाला नसल्यामुळे यावर्षी ऐन मार्च महिन्यातच पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. अनेक ठिकाणी नदीचे पात्र कोरडे पडले. अशा जलपर्णी साठली असल्यामुळे नागरिकांना पुन्हा एकदा दूषित पाणी प्यावं लागणार आहे. पंचगंगा नदी प्रदूषित मुक्त करण्यासाठी शासनाने ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. यासाठी तात्काळ नदीपात्रातील जलपर्णी हटवण्यासाठी युद्धपातळीवर मोहीम राबवण्याची मागणी येथील शेतकरी आणि नागरिकांनी केली आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.